लातूर जिल्ह्यातल्या या औराद जिल्हा परिषद गटातल्या बोरसुरी गणातले जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत बंकट बिरादार यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. अ, काय परिस्थिती आहे सध्या, एकंदर प्रचाराची सुरुवात झाली?
आमची शंभर टक्के मला खात्री आहे, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या तिन्हीच्या तिन्ही सीट येणार, ते पण लातूर जिल्ह्यात नंबर एक वर औराद शहाजानी राहणार.
हम्म. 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 तुम्ही तर जिल्हा परिषदला मागणी केली होती, मग अचानक पंचायत समिती लढवायचा का निर्णय घेतला?
पक्षाचा आदेश आला साहेब,
हम्म.
पक्षाने सांगितले तुला पंचायत समिती लढायची आहे, आम्ही लढायला तयार झालो.
हां. पक्षाचा आदेश शिरसमान.
हो, शिरसमान आहे.
बरं, अ, नेमकं काय समस्या आहेत आपल्या गणामध्ये, आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये कुठल्या समस्या आहेत जे की आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सोडवाव्या लागणार आहेत?
जनतेतून मी मी पाच वर्ष आणि माझ्या घरचे पाच वर्ष सरपंच असल्यामुळं पंचायत समितीत काय असतं आणि लोकांपर्यंत काय पोचवायचं ह्याचा पुरेपूर्ण अनुभव आलेला आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
प्रशासनाकडून कसं काम घ्यायचं आणि प्रशासनाला आपण काय काम मागायचं ही आपल्याला शिकायची गरज नाही आहे, कारण दहा वर्ष आपण त्याच्यात अनुभवलोय. पाच वर्ष झालं मी सरपंच संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. सातशे अडुसष्ट सरपंचाचा माझा संबंध आहे.
हम्म.
त्या सरपंचाच्या समस्या, गाव लेवलला काय अडचणी असतात आणि गावाला काय अपेक्षा असतात सर्वसामान्याला आणि त्यांना काय द्यायला पाहिजे याचा पुरेपूर्ण अभ्यास आपल्याला आलाय.
हम्म. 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 हम्म.
आणि सर्वसामान्य काय रस्ता, नाली, लाईट हे तर होत असतंय, पण आरोग्य विभाग सुद्धा पंचायत समिती अंदरमध्ये येतो आणि ती सर्वसामान्याला पोहोचवण्याची जबाबदारी आता आमच्याकडे आहे.
बरोबर. हम्म. हम्म. अ, प्रचारासाठी खूप कमी कालावधी आहे. पाच तारखेला मतदान आहे, सहा तारखेला तुमच्या मुलाचं लग्न आहे, चार तारखेला देवकार्य.
हो साहेब. <laughs> साहेब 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 मेन मुद्दा लग्नाचा तर तारीख आधी काढली होती आणि इलेक्शनची तारीख नंतर निघाली, पण मला जनतेवर शंभर टक्के विश्वास आहे.
कसं सगळं नियोजन लावणार आहे तुम्ही? बरोबर.
मी जनतेच्या समोर जात असताना मला जनतेवर पूर्ण विश्वास आहे. मी नाही प्रचार केला तरी मी निवडून येतो ह्याची मला शंभर टक्के खात्री आहे. बोलायचं कमी आणि काम जास्त करायचं.
हम्म.
आपल्याला पहिलेपासून सांगितलेलं आहे की माझ्या दहा वर्षाच्या कालामध्ये कामावरच निवडून आलेले गावात, पुढे सुद्धा मी कामावर निवडून येणार.
हम्म. प्रामुख्यानं कुठलं काम करायला आवडेल तुम्हाला आता पंचायत समितीचा सदस्य झाल्यानंतर तुमच्या गणासाठी कुठलं काम करायला आवडेल?
निराधार लोकांचे प्रश्न सोडवणे, अपंग लोकांचे प्रश्न सोडवणे आणि गरीब शेतकऱ्याला, अल्पभूधारक शेतकऱ्याला माझ्या नरेगा योजना ही टोटल पंचायत समितीमध्ये आहे आणि ती योजना प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचवायची जबाबदारी माझी राहणार.
हम्म. हम्म. हम्म.
काम करत असताना शेतकऱ्याचे रस्त्याचा प्रश्न असेल, पाणंद रस्त्याचा प्रश्न असेल, या नरेगामधून गोटा, गाय, चारा जे काही करता येईल, पाणी अडवा, पाणी जिरवा, शासनाचे खूप खूप योजना आहेत, ती मी शंभर टक्के उतरण्याचा प्रयत्न करणार
हम्म, हम्म. बरं, आमदार संभाजी पाटील निलंगेकराचा लाडका कार्यकर्ता म्हणलं जातंय आपल्याला, चर्चा होते कायम. काय जादू केली आहे तुम्ही नेमका आमदार साहेबावर?
आहे. <laughs> मी मी आमदार साहेबाचा लाडका नाही, आमच्या मतदारसंघातले सगळेच कार्यकर्ते भैया साहेबाचे लाडके आहेत, पण साहेब आमचे लाडके आहेत ही मला गर्व आहे.
हम्म. एकंदरीत आम्ही सुद्धा तुमच्या गावची परिस्थिती पाहिली आहे. आपण गावचा एक वेगळा ओळख निर्माण केली आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या गावची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तसंच मानस अ, या गणासाठी आपण करणार आहात?
शंभर टक्के करणार सर. आमदार साहेबाची इच्छा त्यावेळेसच झाली की आता गाव गाव म्हणू नको, गावाच्या बाहेर पड.
हं. हं, हं. हं, हं.
आमदार साहेबाची इच्छा गावाच्या बाहेर पड म्हणल्यात तर आपण शंभर टक्के गणासाठी आम्ही बाहेर पडणार.
<chuckles> बरोबर. आधी लग्न कोंढाण्याचं.
असं नंतर नंतर लग्न साहेबाचं.
पुन्हा अभिषेकचं. <laughs> आपल्या डोक्यामध्ये तरुणासाठी काही संकल्पना आहेत रोजगार?
शंभर टक्के आहे.
हं.
येणाऱ्या काळामध्ये आमचा लातूर जिल्हा हा मुंबई सिटीला जोडला जाणार आहे.
हं. हं.
येणाऱ्या काळामध्ये तरुणाला रोजगार बी मिळणार आहे.
हं.
ज्या वेळेस आमच्या तालुक्याला भैया साहेबाचा खूप प्रयत्न आहे कम म्हणजे उद्योग उभं करण्याचा, पण आमच्याकडे विमानतळ नाही, रेल्वे नाही आणि हवे नाही.
हं, हं. हं. हं, हं.
तर आमदार साहेबाचं ध्येय आहे येणाऱ्या काळामध्ये हवे होणार आहे, रेल्वे मंजूर झालेला आहे आणि भविष्यात लातूरपेक्षा निलंग्याला विमानतळ होईल ही मला खात्री आहे.
हं, हं. हं. बरोबर. हं. अ, पाच तारखेला मतदान आहे. लोकांना काय आव्हान करणार आहेत, मतदारांना काय सांगणार आहेत आपण?
माझ्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही त्या दिवशी लग्नाची तारीख आहे, कार्यक्रमाच्या तारखा आहे, तुम्ही तुमचा कार्यक्रम सोडू नये माझी इच्छा आहे.
बरोबर.
देवाचा धार्मिक सुद्धा त्या ह्याच्यामध्ये गाणगापूरची यात्रा आहे. मला प्रत्येकाला मतदाराला आव्हान आहे की आपण जी हक्क आहे तुमच्या मताचा तो बजावल्याशिवाय तुमचं काम करू नये. ही माझी एक उत्सव आणि यात्रा ही जी आहे तू पहिल्यांदा मतदानाची यात्रा करा आणि नंतर आपल्या घरचा यात्रा करा. आपण पाच वर्षे जर सुखी राहायचं असेल तर तुम्हाला मतदान करण्याची खूप गरज आहे.
सध्या चालू असलेल्या जिल्हा परिषदा निवडणुकीमध्ये कोणी जिल्हा परिषद गटात आपलं नशीब आजमावत आहे, कोणी ग- गणामध्ये नशीब आजमावत आहेत. आपण अ, लातूर जिल्ह्यातल्या या औराद जिल्हा परिषद गटातल्या बोरसुरी गणातले जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत बंकट बिरादार यांच्यासोबत चर्चा चर्चा करणार आहोत. अ, काय परिस्थिती आहे सध्या, एकंदर प्रचाराची सुरुवात झाली. अ, नमस्कार.
नमस्कार, प्रथमतः तुमचं स्वागत.
अ, काय सांगाल एकंदर? येस. काय सांगाल, अ, काय परिस्थिती आहे प्रचाराची? अ, शुभारंभ झालेला, धूमधडाका एकदम चालू आहे. लोकांची काय प्रतिक्रिया मिळत आहे आपल्याला?
साहेब, आमची शंभर टक्के मला खात्री आहे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या तिन्हीच्या तिन्ही सीट येणार, ते पण लातूर जिल्ह्यात नंबर एक वर औराद शहाजानी राहणार.
हम्म. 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 बर.
औराद जिल्हा परिषद गण हे लातूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त लीड देणार देणारा आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे.
हम्म. बर. तुम्ही तर जिल्हा परिषदला मागणी केली होती, मग अचानक पंचायत समिती लढवायचा का निर्णय घेतला?
पक्षाचा आदेश आला साहेब,
हम्म.
पक्षाने सांगितले तुला पंचायत समिती लढायची आहे, आम्ही लढायला तयार झालो.
हां. पक्षाचा आदेश शिरसमान.
हो, शिर समान आहे आमच्यासाठी.
बर.
पक्ष आणि आमदार साहेब हे सर्वश्रेष्ठ आहेत.
हं.
त्यांनी दिलेला आदेश आम्हाला कंप्लीट करायचा.
हं. बर. अ, नेमकं काय समस्या आहेत आपल्या गणामध्ये, आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये? कुठल्या समस्या आहेत जे की आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सोडवाव्या लागणार आहेत?
मला दहा वर्ष झालं प्रशासनातला अनुभव आलाय.
हम्म.
जनतेतून मी मी पाच वर्ष आणि माझ्या घरचे पाच वर्ष सरपंच असल्यामुळं पंचायत समितीत काय असतं आणि लोकांपर्यंत काय पोचवायचं ह्याचा पुरेपूर्ण अनुभव आलेला आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
प्रशासनाकडून कसं काम घ्यायचं आणि प्रशासनाला आपण काय काम मागायचं ही आपल्याला शिकायची गरज नाही आहे, कारण दहा वर्ष आपण त्याच्यात अनुभवलोय. पाच वर्ष झालं मी सरपंच संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. सातशे अडुसष्ट सरपंचाचा माझा संबंध आहे.
हम्म.
त्या सरपंचाच्या समस्या, गाव लेवलला काय अडचणी असतात आणि गावाला काय अपेक्षा असतात सर्वसामान्याला आणि त्यांना काय द्यायला पाहिजे याचा पुरेपूर्ण अभ्यास आपल्याला आलाय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमदार साहेबांनी जे आमच्यावर विश्वास ठेवला ते मी पूर्ण तंतोतंत उतरण्याचा प्रयत्न करणार आहे.
हम्म.
कारण जिल्हा परिषदपेक्षा पंचायत समिती का आवडली मला याचं कारण सांगतो.
हम्म. हम्म. हम्म.
घरकुल पंचायत समितीत, इंधन विहीर ग्राम पंचायत समितीत, कडबा कुटी पंचायत समितीत, ड्रीप सिंचन जी बी काही शेतकऱ्याला द्यायची योजना आहे ते पंचायत समितीच्या मार्फत आहे.
बरोबर. हम्म. आता हे सगळं तर तुम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातूनच केलेलं आहे ना?
सर, ग्रामपंचायतच्या माध्यमातून हे फक्त मी माझ्या गावासाठी केलं, पण माझ्या सर्कलमध्ये आता नऊ ग्रामपंचायत आहेत.
बरोबर.
त्या नऊ ग्रामपंचायतचा खरंच काय आपण आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये करायची अपेक्षा आहे आपल्याला, आणि मी त्याच्यात शंभर टक्के उतरणार ही मला खात्री आहे.
हम्म. हम्म.
कारण आमदार साहेबाचा विश्वास आणि आमच्या कामाची स्तुती आमदार साहेबाला माहित आहे.
हम्म. हम्म.
एखादी काम हाती घेतलं की मी आमदार साहेबाला झोपून सुद्धा देत नाही.
हम्म.
ती काम काढल्या काढल्याशिवाय मी आमदार साहेबाला छोटू भैयाला झोपूच देत नाही, ही मला शंभर टक्के खात्री आहे. आणि तिने आपल्याला काम देणार.
हम्म.
आणि सर्वसामान्य रस्ता, नाली, लाईट हे तर होत असतंय, पण आरोग्य विभाग सुद्धा पंचायत समिती अंदरमध्ये येतो आणि ती सर्वसामान्याला पोहोचवण्याची जबाबदारी आता आमच्याकडे आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
तर जसं माझं गाव झालं
हम्म.
तसं मी माझा पूर्ण गण हे करण्याचा प्रयत्न करणार आहे.
अ, प्रचारासाठी खूप कमी कालावधी आहे. पाच तारखेला मतदान आहे, सहा तारखेला तुमच्या मुलाचं लग्न आहे, चार तारखेला देवकार्य.
हो साहेब. <laughs> साहेब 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 मेन मुद्दा लग्नाचा तर तारीख आधी काढली होती आणि इलेक्शनची तारीख नंतर निघाली, पण मला जनतेवर शंभर टक्के विश्वास आहे.
कसं सगळं नियोजन लावणार आहेत तुम्ही? बरोबर.
मी जनतेच्या समोर जात असताना मला जनतेवर पूर्ण विश्वास आहे. मी नाही प्रचार केला तरी मी निवडून येतो ही मला शंभर टक्के खात्री आहे.
बर.
कारण आमदार साहेबांनी काय म्हणले, बोलायचं बोलायचं कमी आणि काम जास्त करायचं.
हम्म.
आपल्याला पहिल्यापासून सांगितलेलं आहे की माझ्या दहा वर्षाच्या कालामध्ये कामावरच निवडून आलेले गावात, पुढे सुद्धा मी कामावर निवडून येणार.
हम्म. प्रामुख्यानं कुठलं काम करायला आवडेल तुम्हाला आता पंचायत समितीचा सदस्य झाल्यानंतर तुमच्या गणासाठी कुठलं काम करायला आवडेल तुम्हाला?
साहेब, निधीची बाबत तर आमदार साहेब सक्षम आहेत.
माझी एकच इच्छा आहे, निराधार लोकांचे प्रश्न सोडवणे, अपंग लोकांचे प्रश्न सोडवणे आणि गरीब शेतकऱ्याला, अल्पभूधारक शेतकऱ्याला माझ्या नरेगा योजना ही टोटल पंचायत समितीमध्ये आहे आणि ती योजना प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचवायची जबाबदारी माझी राहणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण नरेगा ही योजना नाही, कायदा आहे आणि त्याला लिमिट नाही आहे.
हम्म.
काम करत असताना शेतकऱ्याचे रस्त्याचा प्रश्न असेल, पाणंद रस्त्याचा प्रश्न असेल, या नरेगामधून गोटा, गाय, चारा जे काही करता येईल, पाणी अडवा, पाणी जिरवा, शासनाचे खूप खूप योजना आहेत, ती मी शंभर टक्के उतरण्याचा प्रयत्न करणार
हम्म, हम्म. बरं, आमदार संभाजी पाटील निलंगेकराचा लाडका कार्यकर्ता म्हणलं जातंय आपल्याला, चर्चा होते कायम. काय जादू केली आहे तुम्ही नेमका आमदार साहेबावर?
आहे. <laughs> मी मी आमदार साहेबाचा लाडका नाही, आमच्या मतदारसंघातले सगळेच कार्यकर्ते भैया साहेबाचे लाडके आहेत, पण साहेब आमचे लाडके आहेत ही मला गर्व आहे.
हम्म.
कारण आमच्या छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्यापर्यंत लक्ष आहे आमदार साहेबाचं.
हम्म, हम्म.
आणि आमच्या ताल तालुक्यात माझ्या हिशोबाने माझ्यासारखे दोन हजार कार्यकर्ते भैयाचे जिवलग आहेत.
हम्म.
त्या दोन हजार कार्यकर्त्याला प्रत्येकाला त्यांनी खुश ठेवण्याचा प्रयत्न केले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि आमच्या मतदारसंघातल्या मतदाराला ज्या वेळेस त्यांनी निवडून आले त्या दिवशीपासून तो विरोधातला कोण आहे आणि सत्तेतला कोण आहे असं कधी त्यांनी बघितले नाहीत आम्हाला.
हम्म.
त्याच्यामुळं मला शंभर टक्के विश्वास आहे आमदार साहेबावर, अक्का साहेबावर आणि छोटू भैयावर. कारण असा एकमेव आमदार आहे, आज त्यांच्या घरची सुद्धा होऊ शकले असते,
हम्म. बरोबर.
पण तिने आम्हाला पहिल्यांदा सांगितलं हे इलेक्शन आमचं नाही, कार्यकर्त्याचं आहे.
हम्म.
जो कार्यकर्ता माझ्यासाठी झटला त्या कार्यकर्त्यासाठी मी झटणार. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे. आज तीन महिने झालं माझे दोन्ही बंधू राम लक्ष्मण आमच्या कार्यकर्त्यासाठी झोपलेले दिसत नाही. तुम्ही रात्री तीन वाजता फोन लावा, ते जागे.
हम्म. हम्म. काय वेगळेपण आहे या नेतृत्वामध्ये?
खूप वेगळेपण आहे, खूप वेगळेपण आहे. दादासाहेबाचे त्यांना
वारसा,
वारसा दादासाहेबाचा आहे आणि दादासाहेबाचे जे काय म्हणतात आपण, आम्हाला जे हे लागतं विचाराची शिदोरी दादासाहेबाची आहे.
विचाराची शिदोरी.
दादासाहेब जसे होते, भले ती कुण्या पक्षात होते, तिने काय केले नाही, त्यांच्यासारखे चारित्र्यवान दोघं भाऊ आहेत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
एखादी काम ठरवलं ते शंभर टक्के काम कडला कसं काढायचं आणि समोरच्या लोकांना न दुखवता काम करायचं, हे त्यांच्या जे दादासाहेबांचे नेचर आलेले ह्या दोघा भावामध्ये आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या नेचरचा आम्हाला शंभर टक्के फायदा घ्यायचा आम्ही ठरवलंय.
हम्म. बर, एकंदरीत आम्ही सुद्धा तुमच्या गावची परिस्थिती पाहिली. आपण गावचा एक वेगळा ओळख निर्माण केली आहे, महाराष्ट्रामध्ये आपल्या गावची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तसंच मानस या गणासाठी आपण करणार आहात?
शंभर टक्के करणार सर. आमदार साहेबाची इच्छा त्यावेळेसच झाली की आता गाव गाव म्हणू नको, गावाच्या बाहेर पड.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आमदार साहेबाची इच्छा गावाच्या बाहेर पड म्हणल्यात तर आपण शंभर टक्के गणासाठी आम्ही बाहेर पडणार.
<chuckles> बरोबर. बर.
मी मी माझ्या मुलाचं लग्न आहे सहा तारखेला, तरी मला गर्व नाही आहे, कारण मला लग्न आणि इलेक्शन हे दोन्ही समान आहे.
हम्म. आधी ल-, आधी लग्न कोंढाण्याचं,
असं नंतर नंतर लग्न साहेबाचं अभिषेकचं.
पुन्हा अभिषेकच. <laughs> बरोबर. अ, खरं तर अ, आपल्याकडे क- खूप तरुण उमेदवार.
कारण छत्रपती शिवाजी महाराजाला जे संघटित करून लोकांनी केले, त्यांनी सुद्धा त्यावेळेस काय म्हणलं, ते आधी लग्न कोंढाण्याचं, जनतेची सेवा आधी, नंतर आमची.
बरोबर.
आम्ही पहिल्यांदा जनतेची सेवा करणार, जनता आम्हाला संधी देणार, आमचं सगळंच कल्याण होणार आहे.
बरोबर. तसं तुम्ही सुद्धा अगोदर जिल्हा परिषद औराद आणि मग अभिषेक चलन, हे अशा अ, अनेक गोष्टी आपल्यासोबत आपल्याला चर्चा करायची.
काय विषय अभिषेक बस. <laughs>
आता आपल्याला जो उमेदवार दिलेला आहे जिल्हा परिषदेचा, आरती भंडारे, अतिशय तरुण आहेत, सुशिक्षित आहेत. अ,
खूप छान आहे. मी चार दिवस मी त्यांच्यासोबत फिरतोय, माझ्यापेक्षा कळकळीनं तिनं प्रयत्न करणाऱ्या लोकांचा पूर्ण उत्साह आहे आणि काम करण्याची सुद्धा ऊर्जा आहे.
हम्म. प्रचंड उत्साह दिसतो.
आणि आज मी तिला विचार केला की बाबा त्यांनी काँग्रेसमधून माझ्या आमच्याकडे आले, आम्ही त्याला कसा अपसेट, पण त्यांच्या ज्या ज्या तिची ऊर्जा आहे ती शंभर टक्के आपण तिच्या पाठीमागे राहायला पाहिजे. तिची तळमळ आहे, काम करण्याची एक तळमळ आहे.
बरोबर. हम्म.
म्हणून खरंच जनतेने तिचा विचार करून तिला बहुमतानं निवडून द्यावं. आम्ही भैयाच्या पाया पडून तिला जिल्हा अध्यक्ष करण्याचा प्रयत्न सुद्धा करू, कारण तिने जिल्हाध्यक्ष झाले तर आमच्या सर्कलचा कायापालट बदलून जाईल, हे मला शंभर टक्के विश्वास आहे.
हम्म. काय आपण आठवण.
आणि आमच्या आमदार साहेबांवर पण विश्वास आहे आणि जनतेचा बी विश्वास आहे, ही मला खात्री आहे.
सध्या तो
औराद सारख्या ठिकाणाला आज मागे पडलेल्या असे जर माणसं आमच्या सोबत राहतील तर ते शंभर टक्के औरादचा कायापालट होण्या झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
येणार येणाऱ्या काळामध्ये आमचा औराद तालुका झाल्याशिवाय बी राहणार नाही.
अहो, आता तुम्ही लाडकी बहीण दिली आहे इथं निवडणुकीसाठी, परंतु विरोधक अ, आता तुमच्या लाडक्या बहीण योजनेवर असं म्हणतायत की ह्या फक्त निवडणुकीपुरता स्टंट करतायत हे अ, भाजप.
मला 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 विरोधकाला एकच सांगायचं आहे, आम्ही निवडणूक कधी आली? तीन महिन्याच्या पहिले. विधानसभेच्या आधी मी लोक आम्हाला म्हणत होते ना, आज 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 काँग्रेसवाल्याला लाज वाटली पाहिजे, बहिणीच्या खात्यावर पैसे पडू दिले नाहीत. आम्ही देशमुख साहेबाला सुद्धा लाज वाटली पाहिजे. अहो लढा ना, विकासावर लढा, तुम्ही पैसे का रोखवता? मला काय म्हणायचे, शासन पैसे देणार आहे. अहो बहिणीसाठी दिलं काय आणि गावाच्या विकासासाठी दिलं काय? शासन आमचं सर्वसामान्यांसाठी काम करणार आहे, केंद्र सरकार आमचं आहे, राज्य सरकार आमचं आहे, पालकमंत्री जिल्ह्याला भाजपचा आहे, आमचा आमदार सक्षम आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आज महाराष्ट्रात मला वाटत नाही की लाडक्या बहिणी सगळ्यात जास्त आमच्या निलंगा तालुक्यातल्या बहिणीला प्राधान्य जास्त दिलेलं आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
आमच्या छोटूभाईचं खरंच आम्हाला गर्व आहे.
हम्म.
आज मी वीस वर्ष झालं बघतोय, निस्वार्थपणे काम करतो तो कार्यकर्त्यासाठी, आपल्या स्वतःच्या भावासाठी.
हम्म. हम्म.
असा भाऊ प्रत्येकाला मिळावं ही माझी इच्छा आहे.
बर. अ, अवघ्या पाच तारखेला मतदान आहे. लोक सुद्धा आपण गावात गेल्यानंतर आपलं स्वागत करतायत, परंतु खरंच आपल्याला वाटतंय आपला विजय होईल पाच अ, सात तारखेच्या निकाला दिवशी?
साहेब, मला शंभर टक्के विश्वास आहे, भारतीय जनता पार्टीचे अधिकृत तिन्ही उमेदवार बहुमताने विजय होणार.
हम्म. कुठल्या क- जोरावर बोलताय तुम्ही असं?
साहेब, आमच्या विकासावर बोलतोय, सरकारच्या धोरणावर बोलतोय. नरेंद्र मोदीचं सरकार आहे,
हम्म.
देवाभाऊचं सरकार आहे, देवाभाऊच्या विकासाला कोणी बोट करू शकत नाहीये.
हम्म.
तर आम्ही त्यांच्या सरकारमध्ये आम्हाला प्रतिनिधित्व करायला मिळालंय, तर आम्ही का निवडून येऊ शकत नाही?
बरोबर. आपल्या डोक्यामध्ये तरुणासाठी काही संकल्पना आहेत रोजगार?
शंभर टक्के आहे.
हम्म.
येणाऱ्या काळामध्ये आमचा लातूर जिल्हा हा मुंबई सिटीला जोडला जाणार आहे.
हम्म. हम्म.
येणाऱ्या काळामध्ये तरुणाला रोजगार बी मिळणार आहे.
हम्म.
ज्या वेळेस आमच्या तालुक्याला भैयासाहेबाचा खूप प्रयत्न आहे कम म्हणजे उद्योग उभं करण्याचा, पण आमच्याकडे विमानतळ नाही, रेल्वे नाही आणि हवे नाही.
हम्म. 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 हम्म.
तर आमदार साहेबाचं ध्येय आहे येणाऱ्या काळामध्ये हवे होणार आहे, रेल्वे मंजूर झालेला आहे आणि भविष्यात लातूरपेक्षा निलंग्याला विमानतळ होईल ही मला खात्री आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये विमानतळ सुद्धा निलंग्याला होईल.
<chuckles>
लातूर जिल्ह्याचा विकास निलंग्याशिवाय होणार नाही, हे पण मी तुम्हाला खात्री देतो.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं लातूरचं केंद्रबिंदू निलंगा होईल असं
शंभर टक्के आहे, आज बी आहे, उद्या बी होणार, भविष्यात सुद्धा आमचा निलंगाच नेतृत्व करणार याची मला खात्री आहे.
बर, पाच तारखेला मतदान आहे, लोकांना काय आव्हान करणार आहेत, मतदारांना काय सांगणार आहेत आपण?
माझ्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही त्या दिवशी लग्नाची तारीख आहे, कार्यक्रमाच्या तारखा आहे, तुम्ही तुमचा कार्यक्रम सोडू नये माझी इच्छा आहे.
बरोबर.
देवाचा धार्मिक सुद्धा त्या ह्याच्यामध्ये गाणगापूरची यात्रा आहे. मला प्रत्येकाला मतदाराला आव्हान आहे की आपण जी हक्क आहे तुमच्या मताचा तो बजावल्याशिवाय तुमचं काम करू नये. ही माझी एक उत्सव आणि यात्रा ही जी आहे तू पहिल्यांदा मतदानाची यात्रा करा आणि नंतर आपल्या घरचा यात्रा करा. आपण पाच वर्षे जर सुखी राहायचं असेल तर तुम्हाला मतदान करण्याची खूप गरज आहे.
कशाला मतदान करायचं?
मतदान करत असताना मतदार हुशार आहे, मला करा किंवा दुसऱ्याला करा, पण पहिल्यांदा मतदान करा.
<chuckles>
प्रत्येकानं मतदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला घालून दिलेले क्षण आहे ते पूर्ण सर्व जनतेने पूर्ण पाळावं. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने जनता आहे आणि त्या जनतेचं आम्ही सक्षम आहोत. आम्ही त्यांची कुठलीच अडचण येऊ देणार नाही. आमच्या पाठीशी आमदार साहेबाचा आशीर्वाद आहे. भैया साहेबाचा आशीर्वाद ज्यावेळेस राहतो त्यावेळेस कुठंच आम्ही विकासाला कम पडत नाही, ही मला खात्री आहे. आमच्या आमदार साहेब मंत्री असो या नसो, तिने कधीच मागे हटले नाही.
हम्म.
दोन हजार नऊ ला भैया साहेब पडले होते तरी सुद्धा ताकदीने कार्यकर्त्याच्या पाठीमागे थांबले होते. आता तर आमचं गल्ली टू दिल्ली सरकार आहे, त्याच्यामुळं भैया साहेबावर आमचा शंभर टक्के विश्वास आहे आणि जनतेच्या मनात उतरायसारखं सरकार आहे. आम्ही काम उतर करू. भैया साहेबाच्या नेतृत्वामध्ये कुठलीच अडचण येणार नाही, सर्वसामान्यापर्यंत आम्ही विकास पोचवू.
धन्यवाद, आपण वेळात वेळ दिलात, या प्रचाराच्या व्यस्ततेमध्ये सुद्धा आपण वेळ दिलात.
तुम्ही धन्यवाद.
हे होते बंकट बिरादार. त्यांनी सांगितलेलं आहे की सध्या जे ट्रिपल इंजिन सरकार आहे ते ट्रिपल इंजिन सरकारच या लोकांना, या मतदारांना विकासाच्या गतीकडे घेऊन जाणार आहे. त्यासाठी त्यांनी एक आवाहन सुद्धा केलेलं आहे, भारतीय जनता पार्टीला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून यांना भरघोस मताने निवडून येण्यासाठी त्यांनी विनंती सुद्धा केलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद.